नमस्कार, मी आहे किसन दबाले आणि आपण बघत आहात News Marathi twenty four. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पोहोचलो आहोत चंदगड भागामध्ये, तर जाणून घेऊया इथल्या मतदारांची मतं.
मी चंदगड गाव माझं तळगुळी, माझं नाव आहे रजाक संधी. मी राष्ट्रवादी चंदगड तालुका अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष आहे. मी आमदार नरसिंहराव पाटलांचं हे काम करतो आहे राष्ट्रवादीचं, आणि त्या माध्यमातून संजयदादा मंडलिक यांचं नेतृत्वाखाली आम्ही ह्याच्या पाठीमागे करत होतो, आताही करत आहे. त्यांना आमचा फुल समाजातर्फे पाठिंबा आहे. आमदार साहेबांनी आणि खासदार साहेबांनी समाजासाठी आमच्या भरपूर कामं केलेली आहेत आणि आमच्या गावातसुद्धा निधी भरपूर दिलेला आहे आणि आमच्या भागातही दिले आहेत, आणि त्यामुळे आम्ही खासदार साहेबांना आत्तासुद्धा पाठिंबा दिला आहे. ह्याच्या पाठीमागे आमचा पाठिंबा होताच. आता धनुष्यबाणचा याला चिन्हालाही आम्ही पाठिंबा देत आहोत.
धन्यवाद. जातीपातीचा विचार न करता प्रत्येक समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला मदत करणाऱ्या नेत्याबरोबरच आम्ही आहोत, असं मत इथल्या कार्यकर्त्यांचं आहे. कॅमेरामन संजय जाधवसह Kisan Dhabale, News Marathi twenty four.